साधी राहणी आणि उच्च विचारसरणी. पेण कोळीवाडा येथून अत्यंत खडतर वाटचाल करत असणारं एक दानशूर आणि दिलदार व्यक्तिमत्व आज प्रभाग क्रमांक सात मधून पेण नगरपरिषदेवर नगरसेवक म्हणून निवडून आलेलं आहे. पेण नगरपरिषदेमध्ये कोळी समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी कोळी बांधवांनी कृष्णा उर्फ सद्दाम भोईर यांना पेण नगरपरिषदेमध्ये नगरसेवक म्हणून पाठवले आहे. त्यांच्यासोबत पेण नगरपरिषद व्हिजन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस याबद्दल केलेली बातचीत.
सद्दामभाई, आपण पेण नगरपालिकेच्या प्रभाग सात मधून निवडून आलेले आहात. काय विजन आपल्याकडे आहे?
मी कृष्णा भोईर प्रभाग सात मधून निवडून आलेलो आहे. मला निवडून ज्यांनी दिलंय, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचा मी प्रथम आभार मानतो. आणि निवडून आल्यामुळे माझ्यावर पण जबाबदारी वाढलेली आहे. काही नागरिकांच्या बऱ्याच समस्या आहेत. मी सातत्याने फिरत असतो इकडे इकडे, बरेच ठिकाणी पाण्याचं खूप टंचाई आहे, पुरेसं पाणी नाही मिळत. मेन ड्रेन मोहल्ल्यापासून कोळीवाड्यातला मेन ड्रेन कचरा अख्खे मेन ड्रेन भरलेलेच आहेत. त्यांच्याही आम्हाला बरीच कंप्लेंटी पण आलेल्या आहेत तशा प्रकारच्या, काही स्वच्छता होत नाही, साफ गटारा साफ नाही होत, तर त्या पूर्ण करण्याचा एक आमची जबाबदारी स्वीकारलेली आहे सत्ताधाऱ्यांना की बाबा आम्ही पण काही जनतेसाठी कामं करण्याचा प्रयत्न करू, त्या त्यांना आम्हाला तुम्ही सहकार्य करायलाच पाहिजे. पेण कोळीवाड्यातील सर्वात महत्त्वाचा जो समस्याचा एक प्रकार आहे तो म्हणजे मच्छी मार्केट. आमच्या कोळीवाड्यातील बघा ना, मच्छी विक्रेत्या कशा बसतात, उन्हा पावसात बाहेरच बसलेले असतात, त्यांना खूप कष्ट झेलावे लागतात. ते एक मच्छी मार्केट महिलांना पुरेसे बसता येईल असं एक बांधून द्यायला पाहिजे. त्याच्यासाठी मी प्रयत्न सातत्याने करतच राहील. झालेली काही नागरिकांच्या समस्या असतील मला त्यांनी येऊन सांगाव्या, त्यांच्या सर्व समस्या पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करतच राहील. कधी बोलवा, रात्रीला बोलवा, कधी बोलवा, मी तुमच्यासाठी जनतेसाठी हजर राहीलच. मला ज्यांनी ज्यांनी मदत केली मला निवडून आणण्यासाठी, मित्र परिवार, नातेवाईक, ज्येष्ठ श्रेष्ठ, ज्यांनी ज्यांनी मला पूर्ण सात प्रभाग सात मधील नागरिकांनी मला ज्यांनी ज्यांनी सहकार्य करून विजयी घोषित केलेला आहे त्याच्याबद्दल मी मनापासून सर्वांचे खूप खूप आभार मानत आहे.